श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांनी भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला असून या प्रवेशानिमित्त जैन समाजाच्या वतीनं त्यांचे महाराष्ट्र राज्य जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य माननीय रावसाहेब पाटील त्यांचे स्वागत केले. भाजप जैन प्रकोष्ठाच्या वतीने पश्चिम महाराष्ट्राचे भाजप जैन प्रमुख प्रशांत गोदाजी यांनी श्रीमती जयश्रीताई पाटील यांचे स्वागत केले. यावेळी रावसाहेब पाटील यांनी मनोगतात सांगितले की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय डॉक्टर वसंतदादा पाटील, विष्णुअण्णा पाटील, प्रकाशबापू पाटील, मदनभाऊ पाटील यांनी जैन समाजाच्या नेतृत्वाला नेहमी बळ दिले. जैन समाजाच्या कार्यक्रमाला न्याय दिलेला आहे. भारतीय जनता पक्ष हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देणारा पक्ष आहे. विशेषतः जैन समाजासाठी स्वतंत्र जैन प्रकाश आणि महाराष्ट्र राज्य जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून पक्षाने जैन समाजाला गौरवाचे स्थान दिले आहे. आता आपण सर्वांनी मिळून देशाच्या आणि आपल्या परिसराच्या विकासासाठी सक्रिय भूमिका बजावली पाहिजे. प्रशांत गोडाजी यांनी सौ जयश्रीताईंचे स्वागत करताना जयश्रीताईंसारख्या नेत्यांचा सक्रिय सहभाग यामुळे पक्ष अधिक बळकट होईल असं सांगितलं. या प्रसंगी जयश्रीताई पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त करताना पक्षामार्फत मिळणाऱ्या संधीचा उपयोग समाजहितासाठी करणार आहे असं सांगितलं. माजी उपमहापौर प्रशांत पाटील यांनी विशेषतः जैन कार्यकर्त्यांना दिलेल्या संधीची माहिती दिली आणि जैन प्रकाश आणि महामंडळाच्या वतीने जयश्रीताई वहिनी यांचे स्वागत. जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांनी नुकताच मुंबई येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला आहे. या अनुषंगाने सांगली येथे त्यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी सागर पाटील, हर्षद पाटील, प्रमोद शेट्टे, विपुल पाटील यांच्यासह भाजपा जैन प्रकाशचे शेर जिल्हाध्यक्ष वैभव चौगुले, ग्रामीण जिल्हाध्यक्ष शीतल कुमार, महेश मुळे, सचिव महानगराध्यक्ष शांतीनाथ कर्वे, महिला संयोजिका सांगली शहर आणि सौ स्वाती कोल्हापूर, संतोष कोल्हापुरे, भालचंद्र बक्षी, शांतीनाथ पाटील, जैन समाजातील अनेक मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.
जयश्री मदन पाटील यांनी कालच भाजपमध्ये प्रवेश केला. त्याबद्दल आज आम्ही समस्त जैन समाज, जैन आर्थिक विकास महामंडळ आणि जैन प्रकोष्ठ भारतीय जनता पक्ष याच्या वतीनं आज त्यांच्या घरी जाऊन त्यांचा सन्मान केला. खरं तर जयश्री वहिनी असू देत, मदनभाऊ असू देत किंवा वसंतदादा घराणं असू दे, हे नेहमीच आमच्या जैन समाजाबरोबर होतं आणि यापुढेही ते समाजाबरोबर असतं, म्हणून आम्ही त्यांचा आज हार्दिक स्वागत केलं.
भारतीय जनता पक्ष हा जैन समाजाला चांगल्या पद्धतीनं प्रतिनिधित्व देत आहे. खरं तर <clears throat> महामंडळाची स्थापना करून जैन समाजाला एक वेगळं आगळं वेगळं एक स्थान भारतीय जनता पक्षाने तयार केलं. त्याचबरोबर जैन प्रकोष्ठ म्हणून भारतीय जनता पक्षाने त्यांच्या पक्षाचं एक शाखा म्हणून जैन प्रकोष्ठ निर्माण केलं. त्यामुळे आम्हाला समस्त जैन समाजाला आनंद आहे. ह्या भारतीय जनता पक्षाच्या प्रभावात जयश्री वहिनी आल्याचा आम्हाला आनंद वाटतो आणि त्यापुढं जयश्री वहिनी असू दे, भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते असू दे, हा पक्षवाढीसाठी आणि देशासाठी हा नेहमीच अग्रेसर काम करेल अशी या निमित्ताने मी ग्वाही देतो.